भरपूर आनंद आहे पण विषय काय बैलाचा म्हणजे असं मला पाणी आले म्हणजे मी त्याला पाच महिने असताना मी त्याला आणलाय म्हणजे एक आनंद असा मावतोय की म्हणजे तिचं लय केलंय फिरले म्हणजे माझी परिस्थिती नाही पण दादाची कंबरी जात आहे त्याच्यावर मी दादांना तुम्हाला दादा भरपूर साथ दिली अनुभव वासरांना म्हणजे मैदाना कधी असं खाली मान घालून दिले नाही म्हणजे कुणाचा पळावलो कधीच कधीच म्हणजे असं खाली मान घालून दिलेलं नाही पण त्याचं म्हणाय केलं असं की वासरू भरपूर पैशाला मागितलं मागितला मला वासरू पण आम्हाला काही विकायचं नाही वासरू आम्ही नातासाठी वासरू घेतलं आणि त्याचा म्हणजे त्याचा एवढा संभाळ केला त्याला जी जाणीव आहे म्हणजे त्याची त्याला जाणीव आहे की बाबा आपल्यासाठी एवढं कथे तर हे साठी किती खेळ पाहिजे मुख जनावर त्याला जो म्हणजे बरी सांभाळतो त्याला म्हणजे कळून जात मालकांना पैसेवाल्या मालकांना जर गोरगरीब शेतकऱ्याची जर मदत केली तर नक्की बैल त्यांची उजेडात पाहणार आणि मंडळी जय जवान जय किसान आपण कोरेगाव मैदानामध्ये सकाळपासून आज कोरेगाव फाटीचं एकदम जबरदस्त मैदान झालं अ सकाळपासून गट सेमी फायनल पारदर्शक आपल्या बरोबर आयोजक स्वतः आहेत आणि सर्वात महत्वाचं गोष्ट बघा त्यांनी मैदान चांगलं घेतलं पैसे सुद्धा व्यवस्थित सगळं वाटून दिलं आणि त्यांचाही बैल तीन नंबर केला आज आराबाडीकरांचा रुद्रा माझ्या मते आणि त्यांचा आदत किंग शिवा आजच्याच मैदानात राहिला नसून जवळपास अकरा गोलाल या बैलाच आहेत आणि या बैलाची आज आपण मुलाखत घेणार आपल्या बरोबर मालक आहेत आजच्या मैदानाचा अनुभव प्लस या बैलाची मुलाखत आनंद काय दिवस मावळायला मावळून गेलेला एक संध्याकाळची टायमिंग आहे दा दादा एक सर्वात महत्वाचा आज आपल्याच मैदानात सकाळपासून सुंदर मैदान घेतलं आपण काय आनंद आहे आज, आज बैलानं फायनल केला प्रथम आपलं नाव सांगा माझं नाव योगेश आनंदराव बर्गे हा आज बैलानं आपलं आपल्याच घरच्या मैदानात मान राखला तुमचा मैदाना हो, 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 हो. कारण की मैदान सकाळपासून रिसर झालं येणाऱ्या गाडी मालकांकडून आपण चिट्ट्या काढत होतो ते सगळं लाईव्ह दिसतंय मैदान दिसतंय पूर्ण आता एवढा बैल तुमचा वासरू चांगलं सांगण्यात आलं की थोडस पायऱ्याचा वगैरे विषय होतो पायऱ्याचं मी माझं स्वतःच मैदान होतं म्हणून म्हटलं चांगला बैल घालावा एक नंबर मधला बैल घालावा आमचं वासरू तर आहेच सांगायचं कसं व्हिडिओ पाठवल्या तर माणसं बघत नाहीत पहिलं म्हणतात की वायदी किती देणार आणि आज त्याच गाड्या आम्ही सिमेंट टाकल्या ज्यांनी आम्हाला पन्नास हजार रुपये वाढी मागितली त्याच गाडी सिमेंट टाकल्या आणि कडे न पडून आणखीन महत्वाचं किती नंबर गटामध्ये गाडी पळाल्या ही आपली गटात चौथ्यात पळाली परत सिमीला मला वाटतं चार नंबरला पळाली चार नंबर सिमेंट पळाली हा चार नंबरच्या सिमेट पळाली आणि <laughs> हो, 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 फायनल हो, हो. ला सहा नंबर न गाडी पळाली सहा नंबर फाटीवर आपली सुद्धा गाडी आज कडनं पळाली हो आणि या फायनल मध्ये मानकरी मैदान घेण्याचं कस नियोजन म्हणजे काय मैदान कसे आहे मैदान मला मी जवळजवळ अकरा मैदान केली त्यात आम्ही सीमी काढला पण फायनलला आमची गाडी अंधारात म्हणजे हे आता जी मैदानाची सगळी चाललीत ही सगळी म्हणजे मैदान म्हणताच येणार नाही त्याला गाडी आमची दोन तीन वेळा अंधारात वास्त्राच्या पायाला वगैरे लागलं तर आम्हाला एक सुंदर आणि पारदर्शक मैदान करायचं होतं मी काल परवा दिवशी बाईट दिली सँडी यादव यांना बाईट दिली त्यात सांगितलं होतं की मला माझं मेन उद्दिष्ट आहे की लक्क प्रकाशात फायनल होणार आणि बक्षीस सगळं देणार आमचं एकाहत्तर हजार पहिलं बक्षीस होतं एकाहत्तर हजार रुपये त्यांना मोजून घ्या म्हणून सांगितलं गोकड होतं कोंबडे होते सगळं बक्षीस व्यवस्थित सगळ्या रित्या दिलं आणि एकतर आपण स्वतः बैलगाडी मालक आहे हो, हो, तुमच्यावर हो, हो, जो अन्याय होता हो, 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 तो दूर करण्यासाठी मैदान घेतलं आणि मला हे पण दाखवायचं होतं की माझं वासरू पळतं का नाही जरी माझ्या वासराने तरी आम्हाला काय नाही पण माणसांना दाखवायचं होतं की माझं वासरू किती पळत ते माणसांना माहित नव्हतं म्हणजे आज बघा आज तसं आदतचं मैदान घेतलं दादा काय माहित नाही परंतु आज महाराष्ट्रातील जी लखन आणि अर्जुन अशा मोठमोठ्या सुद्धा किंवा टोटल टॉपच्याच गाड्या आज मैदानात आल्या काय कारण आज महाराष्ट्रात चार मैदान होते मला वाटते बरोबर ना सगळ्यात जास्त गाड्या आपल्या मैदानाला आल्या होत्या आणि सगळ्यात टॉपच्या गाड्या होत्या प्रत्येक गटात एक ना एक गाडी टॉपची होती आणि एकदम असं नामांकित आज मैदान झालं हा नामांकित मैदान झालं मला हेच करायचं होतं मला हेच दाखवून द्यायचं होतं की मैदान कसं असतं आणि कसं करावं नाही काही थोडस चुकबोल झाली असेल तर माफी असावी पण मला मी ह्या क्षेत्रात नवीन आहे एक वर्ष झाल्या मी या क्षेत्रात आहे हे छोटस होत आमचे हे मंगेश शिंदे आमचा सोमनाथ शिंदे छोटा भाऊ हे सगळे वासराचं संगोपन आज तुम्हाला आवडलेली गाडी एखादी तुमची तर पळालीच चांगली <coughs> हो लखनची गाडी लखनची गाडी चांगली रात्री ते अकरा वाजता आले फोन हो आला त्यांची गाडी आम्ही गोडशेवाडी मध्ये अक्षय पैलव आपले बरोबर आमचे मार्गदर्शक त्यांनी आम्ही तब उतरून घेतला आणि मला माहितच होतं ती गाडी परवा दिवशी वडकिला वगैरे त्यांचं स्पीड बघितलं गाडी चांगली पळाली ती पण आज ती गाडी आली आज आली आज आली आज पोरांना मागा मी सी आलो त्यावेळेस सांगितलं बरं काय सांगितलं मी तुम्हाला गाडी किती नंबर करणार आपली तीन नंबर गाडी करणार मगाशीच त्यांना येऊन सांगितलं केलं हो केलं केलं नक्कीच खरोखर आनंद वेगळा आहे काय आज इथं गाडी राहिली काय भावना आहेत आज गंगनाथ माहिला एवढा आनंद झालाय कारण आपलं मैदान कडेनं पळून आपण नंबर केला म्हणजे फायनल मध्ये राहिलो गोलात राहिलो हे महत्वाचं नक्कीच मित्रांनो आरा बॉडीकरांचा रुद्रा हो आणि आज हा शिवा या गाडीनं दोन दिवसापूर्वी पायरा झाला असंच घरात बसलेलो टीव्ही वरती ज्यांना पायर नाही फोन केला की ते पहिले म्हणायचे की कि वायदी किती त्याला म्हटलं व्हिडिओ बघा व्हिडिओ तर त्यांनी माझ्या ही पण नाही केले बघितल्या पण नाहीत वासरू तसं दिसायला साध आहे तरी आयुष्य काय आम्ही मैदान आम्ही बरवले वासरू आमचं एकदम साध आहे सोळा हजार रुपयाची खरेदी यायची सोळा महिन्यापूर्वी नक्कीच मित्रांनो दादांनी बरीच माहिती सांगितली त्याच प्रकारे बैलाची खऱ्या अर्थानं जडण गडन सगळ्या गोष्टी करण्यासाठी दादा नमस्ते नमस्ते नाव सांगा प्रथम मंगेश शिंदे काय आज शिवाय आपला फायनल साठी राहिलाय काय आनंद आहे काय भावना भरपूर आनंद आहे पण विषय काय बैलाचा का मला डोळ्यात पाणी आले त्याला पाच महिने असताना मी आहे म्हणजे एक आनंद असा मावतोय कि म्हणजे म्हणजे माझी परिस्थिती पण दादाची कंबरी जात आहे त्याच्यावर दादांना तुम्हाला दादा भरपूर भरपूर साथ दिली आणि वरन वासरण म्हणजे मान करून दिले नाही म्हणजे कुणाचा पळालो पण कधीच कधीच म्हणजे असे वासरण खाली मान घालून दिले नाही पण त्याचं म्हणाय गेलं असं की वासरू भरपूर पैशाला मागितलं मागितलं मला वासरू पण आम्हाला काही विकायचं नाही वासरू आम्ही पण वासरू घेतलं आणि त्याचा म्हणजे त्याचा एवढा सांभाळ केला त्याला तुझी जाणीव आहे म्हणजे त्याची त्याला जाणीव आहे की बाबा आपल्यासाठी एवढं करते तर हे किती केलं पाहिजे मुख जनावर त्याला जो म्हणजे बरी सांभाळतो त्याला म्हणजे कळून जातात त्याच्या बैलाच्या बाकी नाही का एवढं एवढं नाही आणि त्याची किंमत करायची किंमत करायची नाही एवढंच बघा मित्रांनो डोळ्यातून दादाच्या पाणी आलं परंतु बैल पळायचा म्हटला तर आज सगळ्यात महत्त्वाचा विषय येतोय पैसा आणि दादांनी बऱ्यापैकी चांगली मदत करून आणि या ना, एक काय नाही एक खंबीर साथ लागत ती दादांची साथ आहे आणि दिलेली आहे सात माणसांना खंबीर साथ पाहिजे साती शिवाय मित्रांनो बघा माणसांना अनेक वेगवेगळे नाद असतात दादा पैसे असतील तुमच्याकडे थार गाडी सगळ्या गोष्टी पैसे असतात पण माणूस वेगवेगळ्या लावत असतो पण आज तुम्ही बैलगाडी क्षेत्रामध्ये शंभर टक्के एवढी मदत करताय खरोखर अशी जर मालकांना पैसेवाल्या मालकांना जर गोरगरीब शेतकऱ्याची जर मदत केली तर नक्की बैल त्यांची उजेडात पाहणार आणि येणाऱ्या काळात तुमचा हिंद केसरी बैल झाल्याशिवाय राहणार तेवढी माझ्या चॅनेलच्या माध्यमातून सांगतो एवढीच आमची इच्छा आहे एवढंच आमच्या बैलांना आम्हाला काहीही नको आज हा मान सगळ्यात मोठा आहे हो हा मान सगळ्यात मोठा आहे मित्रांनो बघा त्याचबरोबर बैल एकट्यानं पळत नाही आज बैलगाडी ना क्षेत्रात काय कॅमेऱ्याच्या पाठीमागे लोक आहेत कॅमेरा धरलेला आहे काय बाजूला उभे राहिलेत सर्वांना आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतोय आणि नक्कीच येणाऱ्या काळात शिवाला माझ्या चॅनेल तर्फे शुभेच्छा थोडासा खोंड सोडा आम्हाला दाखवायचा मित्रांनो खोंड बघू शकताय एकदम दिसायला साधा खोंड आहे पण परंतु जातीचा जातीचा बैल मारतात ना साधा आहे परंतु खरोखर नाव करतोय आज अकरा व फायनल त्याच आहे आणि जो अंगावरती रंग पडलेला यपचा हा रंग कुठल्याही पैशात किंवा कशात विकत घेतला जात नाही आज ज्यांनी ज्यांनी त्यांना पायरा दिला नाही त्यांच्याच गाड्या आज या बैलानं मारल्या आणि बैलानं ना मालकाचं नाव महाराष्ट्रभर केलं असा आदत किंग कोरेगावकरांचा शिवा आणि तुम्ही मैदान घेतलं जाता त्याबद्दल तुमचही मनापासून धन्यवाद नक्कीच परत सुद्धा अशीच मैदान घेत राहा आणि बैलावरती एक चांगलं बैलगाडी शर्यतीवरती आपलं हात राहू हो द्या धन्यवाद